ब्लाऊज तर एकदम फिनिशिंगमध्ये शिवलेला आहे, ब्लाऊजचं कटिंगही प्रॉपर केलेलं होतं, त्याच्यामुळे त्याची जी फिटिंग करण्याची जी पद्धत आहे ती पण एकदम व्यवस्थित आलेली आहे. परंतु ब्लाऊज शिवल्यानंतर जेव्हा ते घातलं जातं त्यानंतर शोल्डर जे आहे ते उतरत आहेत. मग हे समस्या काय येत आहेत, शोल्डर का उतरत आहेत? कटिंग तर व्यवस्थित केलेलं होतं, जसं मला शिकवलं गेलं आहे तशाच पद्धतीने केलेलं आहे, तरीसुद्धा शोल्डर हे उतरतच आहेत. मग याच्यासाठी काय सोल्युशन असणार आहे ते आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. बघा मैत्रिणींनो, कितीही डीप गळा असो किंवा नॉर्मल गळा असो, तुम्हाला जसा घ्यायचा असेल त्या हिशोबाने आपल्याला शोल्डरचे जे मेजरमेंट आहे त्याच्यामध्ये चेंजेस करायचे असतात. तर ते कोणते करायचे आहेत, कशा पद्धतीने करायचं आहे, त्याच्यासाठी सूत्र काय वापरायचं आहे, हे सगळं काही आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना शेवटपर्यंत बघायचा आहे, बिलकुलही स्किप नाही करायचा आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी माझी ओळख करून देते. माझं नाव दीपाली आहे आणि आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मैत्रिणींनो. कारण की आपलं जे चॅनल आहे हे एक फॅशन डिझायनिंगच्या हिशोबाने आपण सुरू केलेलं आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर चला सुरुवात करणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला शोल्डरचं जे मेजरमेंट आहे ना ते पूर्ण परफेक्ट घेता आलं पाहिजे. बऱ्याच वेळेस मैत्रिणी काय करतात माहिती का, ज्या काही स्टुडंट आहेत माझ्या किंवा ज्या कोणी मला ओळखतायत किंवा ज्या कोणी माझ्याकडे अशा पद्धतीची समस्या घेऊन येतात ना, तर ते काय करतात ना, रेडीमेड चार्टचा वापर करतात. म्हणजे जसं की बघा 36 साईजनुसार एवढा एवढा शोल्डर घ्यायचं किंवा 38 साईजनुसार अशा अशा पद्धतीचं शोल्डर घ्यायचंय, अशा पद्धतीचे चार्ट असतात. पण मैत्रिणींनो, चार्टचा वापर केल्यानंतर ते परफेक्टच बसणार आहे असं नाहीये. कारण की बघा काहींचं शोल्डर हे 13 इंच असतं, परंतु त्यांची चेस्ट 36 इंच असते. किंवा मग एखादे ज्या दोन लेडीज आहेत त्याच्यापैकी दोघींचं पण जे चेस्ट आहे ते सेमच आहे. बघा उदाहरण देते मी तुम्हाला एक, दोघींचं चेस्ट 36 साईज आहे, एकीचं शोल्डर 13 इंच येऊ शकते, एकीचं शोल्डर 14 इंच येऊ शकते. मग याचा अर्थ तो जो चार्ट तुम्ही बघणार आहात तो चार्ट तुम्हाला उपयोगात येणार आहे का? बिलकुल नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, बॉडीवरून मेजरमेंट घ्यायचं आहे आणि बॉडी स्ट्रक्चरच्या हिशोबाने तुम्हाला शोल्डर, आर्म होल मेजरमेंट, पूर्ण काही चेस्ट आणि अपेक्स पॉइंट, अंडर बस्ट संपूर्ण काही तुम्हाला मोजायचं आहे. मेजरमेंट कसं घ्यायचं आहे याचा पण व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघायचा आहे. तर चला याच्यामध्ये आपल्याला शोल्डर कसं घ्यायचं आहे, जर तुम्ही डीप गळा घेत असाल, नॉर्मल गळा घेत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला नॉर्मल असं शोल्डर मोजायचं आहे. शोल्डर कसं मोजायचं ते पण सांगते. आपले हात खाली ठेवायचे आहेत. आपले हात खाली केल्यानंतर इथे बघा, इथून हाताची आपली इथून सुरुवात होते ना, इथून सुरुवात झालेली आहे. त्याच्या अलीकडचा पॉईंट इथे ना प्रत्येकीची हड्डी लागते या पॉईंटला, या पॉईंटपासून ह्या पॉईंटला. जे जाडजूड पर्सन असतील किंवा ज्या जाडजूड लेडीज असतील त्यांची इथे हड्डी नाही लागणार. मग त्यांनी कसं समजायचं आहे, तर हात खाली ठेवायचे. हे बघा तुम्हाला दाखवतो मी इथून, इथे हात खाली ठेवल्यानंतर इथून आतमध्ये साधारण अर्धा ते पाऊण इंचावरती इथे हड्डी असते. जर तुमची हड्डी इथे लागत नसेल तर तुम्ही अर्धा ते पाऊण इंचावरती इथे पॉईंट घ्यायचा आहे, इथे आणि इथे, म्हणजे ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत संपूर्ण शोल्डर तुम्हाला मोजायचं आहे. माझं जे शोल्डर आहे ना ते 14 इंच येतं, सॉरी फुल शोल्डरचं माप जेव्हा घेते ना मी तर तेव्हा 14 इंचाचं शोल्डर येतं. आता बघा शोल्डर उतरण्याची तशी बघायला गेली तर बरीच अशी कारणे आहेत. तुम्ही शोल्डर व्यवस्थित मेजरमेंट घेतलं नसेल तर पण होऊ शकतंय, किंवा तुम्ही मेजरमेंट तर परफेक्ट घेतलेलं आहे परंतु त्या लेडीजचं जे शोल्डर आहे ते असे खाली झुकलेले आहेत. बघा माझं दिसत असेल तुम्हाला, मी हात खाली केल्यानंतर माझे हे जे शोल्डर्स आहेत ना हे असे खाली उतरलेले असतात बघा, असे दिसत आहेत बघा. ओके, तीन कॅटेगरीचे शोल्डर्स असतात, काहींचं अगदी स्ट्रेट असतं, काहींचं थोडंसं झुकलेलं आणि काहींचे अगदी झुकलेले असतात. माझं जे आहे ना ते सेकंड कॅटेगरीमध्ये येतात, म्हणजे थोडेसे झुकलेले असतात. अशा पद्धतीच्या जर लेडीज आपल्याकडे आल्या तर त्यांच्या शोल्डरचा प्रॉब्लेम हा होतच असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला कसं सूत्र वापरायचं आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा माझं फुल शोल्डरचं माप घेतल्यानंतर हे येत आहे 14 इंच, बरोबर. 14 इंच आल्यानंतर मी काय करणार आहे, 14चे मी हाफ करणार आहे. 14चे हाफ ते मी तुम्हाला स्क्रीनवरती पण दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. 14चे हाफ केल्यानंतर त्याचं उत्तर येत आहे आपलं 7 इंच, बरोबर, 7 इंच उत्तर येत आहे. जर तुम्हाला नॉर्मल गळा घ्यायचा असेल, नीट लक्ष द्यायचं आहे, जर तुम्हाला नॉर्मल गळा घ्यायचा असेल तर त्या 7 मधून तुम्हाला 1.5 इंच वजा करायचे आहे, म्हणजे मग जे काही उत्तर येणार आहे ते तुम्ही शोल्डर घेऊ शकताय. ओके, आणि जर तुम्हाला डीप गळा घ्यायचा असेल, डीप म्हणजे मोठा आणि पसरट घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जे काही शोल्डर आहे आलेलं आहे आपलं, म्हणजे 7 इंच माझं शोल्डर होतं, तुमचं जे काही आलं असेल ना त्यानुसार तुम्ही हे ॲडजस्ट करू शकताय. तर माझं 7 इंच आलेलं आहे, 14चे हाफ केल्यानंतर त्याच्यामधून मी 2 इंच मायनस करणार आहे, 2 इंच मी वजा करणार आहे, म्हणजे माझं शोल्डर किती येणार आहे, 5 इंच. ओके, कारण की मला डीप गळा घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे बघा जर तुम्हाला नॉर्मल गळा घ्यायचा असेल तर आलेल्या शोल्डरमधून तुम्हाला 1.5 इंच वजा करायचे आहे, आणि जर तुम्हाला डीप गळा घ्यायचा असेल तर आलेल्या शोल्डरमधून तुम्हाला 2 इंच वजा करायचा आहे.
ओके, हे सूत्र तुम्हाला वापरायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा पण तुम्ही पॅटर्न काढणार आहात, पेपर पॅटर्न काढत असताना शोल्डरला उतार दिला जातो, बरोबर. नॉर्मली मी काय शिकवते माझ्या स्टुडंटला की गळ्याच्या बाजूने उतार द्यायचा. ओके, पण जर तुमचं शोल्डर उतरलेलं असेल अशा पद्धतीचं तर तुम्हाला शोल्डरच्या बाजूने उतार द्यावा लागणार आहे, मग गळ्याच्या बाजूने उतार द्यायचा नाही. ठीक आहे, हे का करायचं आहे, कारण की बघा हा जो गळा आहे ना हा आपला इथे अशा पद्धतीचा आहे, शोल्डर आपलं असं आहे, हे असं उतरतं. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला शोल्डरच्या बाजूने अर्धा इंचाचा उतार द्यायचा आहे, ना की गळ्याच्या बाजूने. तुम्ही माझे इतरही अनेक व्हिडिओज बघितले असतील ज्याच्यामध्ये मी पेपर पॅटर्न दाखवलेले आहेत, तर तिथे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जो उतार देत आहे तो गळ्याच्या बाजूने देत आहे. पण जर तुम्हाला शोल्डरचा असा प्रॉब्लेम येतोय सगळं परफेक्ट घेतल्यानंतरही, तर तुम्हाला शोल्डरच्या बाजूने अर्धा इंचाचा उतार द्यायचा आहे. ओके, आणि याच्यानंतर अजून एक गोष्ट घ्यायची आहे, जर तुम्ही बोटनेक गळा घेत असाल किंवा मग कॉलरचं ब्लाऊज घेत असाल तर त्याच्यासाठी पण तुम्हाला शोल्डर कसं घ्यायचं आहे बघा. त्याच्यासाठी शोल्डर तुम्हाला काय करायचं आहे, माझ्या हिशोबाने सांगते मी, 14 इंच माझं शोल्डर आलेलं होतं ना, तर 14चे मी हाफ घेणार आहे आणि बस तेवढं पूर्ण शोल्डर मी तिथे घेऊन घेणार आहे, म्हणजे 7 इंचाचं मी तिथे शोल्डर घेणार आहे. जर मला बोटनेक गळा घ्यायचा असेल तर बोटनेक आणि कॉलरचा. ठीक आहे, तर बघा शोल्डर उतरू नये म्हणून तुम्हाला हाच फॉर्म्युला वापरायचा आहे. अगदी सिंपल असा फॉर्म्युला आहे, चार्टच्या हिशोबाने जायचं नाहीये. चार्ट जो आहे ना तो प्रत्येक बॉडीला बसतोच असा नाहीये, कारण की प्रत्येक लेडीज ही वेगवेगळी असते. सेम जरी मेजरमेंट असलं चेस्टचं तरी सुद्धा शोल्डर वेगळे येणार आहेत, मुंढा वेगळा येणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही एकदा आपल्याला चार्ट मिळाले म्हणजे त्या चार्टच्याच हिशोबाने आपण जाणार असं करायचं नाहीये. ठीक आहे, तर मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचं असेल, युजफुल माहिती मिळाली असेल तर तशी कमेंट पण नक्की करायची आहे. आणि अजून एक गोष्ट, आपले 100 डेज चॅलेंज आहे ते मी स्वीकारलेलं आहे. जवळपास 5 ते 6 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही बघितलं नसेल तर तुम्ही नक्की बघायचं आहे. या 100 डेजमध्ये मी तुम्हाला फॅशन डिझायनिंगचे संपूर्ण काही गोष्टी शिकवणार आहे, तर नक्कीच तुम्हाला पण शिकायची इच्छा झाली असेल ना तर तुम्हाला काय करायचं आहे, आपले जे जे काही व्हिडिओज ऑलरेडी अपलोड केलेले आहेत त्यांची मी प्लेलिस्ट पण रेडी केलेली आहे, ती तुम्ही चेकआउट करू शकताय. म्हणजे तिथून तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते दिसणार आहेत, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ जे आहेत ते शोधायची गरज पडणार नाही, एकाखाली एक सगळे व्हिडिओ तिथे अपलोड केलेले आहेत. आणि कमेंट करायची आहे या 100 डेजमध्ये जर तुम्हाला अजून नवीन काही गोष्ट शिकायची असेल तर त्याची कमेंट पण मला नक्की करायची आहे. ओके, तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ही पण कमेंट मला नक्की करायची आहे. युजफुल तर नक्कीच मी केलेला आहे हा व्हिडिओ. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आलेले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ओके, तर चला मैत्रिणींनो भेटूयात उद्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.